मित्रांनो, तुमचं यश फक्त काम करण्यावर नाही, तर योग्य कौशल्य वाढवण्यावर अवलंबून आहे. Brian Tracy सांगतात, आपली प्रमुख कौशल्य वाढवा. तुमचं कौशल्य वाढवून तुम्ही कुठल्याही कामात सहज यश मिळवाल. आपण सतत काम करत राहतो, पण जर आपल्या कौशल्यांमध्ये सुधारणा झाली नाही तर प्रगती हळू होते. तुमचं मूल्य तुमच्या कौशल्यांमध्ये आहे. उच्च उत्पादकता आणि यश मिळवण्यासाठी फक्त मेहनत पुरेशी नाही. ज्या कामात तुम्ही उत्कृष्ट आहात त्यात सतत सुधारणा करणे महत्त्वाचे आहे. कौशल्य म्हणजे काही कामे प्रभावी पद्धतीने पूर्ण करण्याची तुमची क्षमता, जसे की लेखन, संवाद, सादरीकरण, तांत्रिक कौशल्य, टीम मॅनेजमेंट, वेळेचे व्यवस्थापन इत्यादी. जितकी तुमचे कौशल्य उत्कृष्ट असतील तितका तुमचा परिणाम मोठा दिसेल. तुमची प्रमुख कौशल्य वाढवून आणि तुमच्या की रिझल्ट्स एरियामध्ये सुधारणा केल्याने तुमच्या कामगिरीत सुधारणा होते. जसे की सेल्समधील के आर ए म्हणजे नेगोशिएशन कौशल्य वाढवा, प्रोजेक्ट मॅनेजमेंट के आर एमध्ये प्लॅनिंग आणि कोऑर्डिनेशन सुधारवा, विद्यार्थी के आर एमध्ये लर्निंग आणि रायटिंग स्किल वाढवा. कौशल्य वाढवण्याचे मुख्य मार्ग: नियमित अभ्यास आणि प्रशिक्षण, महत्त्वाच्या कौशल्यांवर लक्ष केंद्रित करणे, व्यावहारिक अनुभवातून शिकणे, फीडबॅक घेणे आणि सुधारणा करणे, नवीन तंत्रज्ञान, तंत्रे आणि पद्धती आत्मसात करणे. कंपाऊंड इफेक्ट कौशल्यावर Brian Tracy म्हणतात, सतत एक टक्का सुधारणा केल्यास वर्षभरात तुम्ही मोठा फरक निर्माण करता. तुमची कौशल्य जितके वाढतील तितकी कामे सोपे, जलद आणि प्रभावी होतील. कौशल्य वाढवणे म्हणजे स्वतःच्या भविष्यातील सुरक्षित गुंतवणूक. आज तीस मिनिटे गुंतवली, उद्या तुम्हाला दोन ते तीन तास कमी मेहनत लागेल. हेच खरे स्मार्ट वर्क आहे. तुमच्या करिअरचा शिखर हा उच्च कौशल्ये म्हणजे उच्च कामगिरी, उच्च कामगिरी म्हणजे उच्च उत्पन्न आणि मान यावर अवलंबून आहे. यशाचे सूत्र साधे आहे: कौशल्य वाढवा, परिणाम वाढवा, यश मिळवा. मित्रांनो, तुमचे यश तुमच्या कौशल्यांवर अवलंबून आहे. आजच तुमची प्रमुख कौशल्य ओळखा, त्यावर काम करा आणि दररोज एक टक्क्याने सुधारणा करा. तुम्ही पाहाल की अवघ्या काही महिन्यांत तुमचे जीवन आणि करिअर पूर्णपणे बदलून जाईल. अशाच प्रेरणादायी सारांशासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.